असा कुठलाही कॅन्सर मला आजतागायत माहीत नाहीये, की जो पूर्णपणे न्यूट्रिशनमुळे बरा झालेला आहे.
करेक्ट.
I am repeating की बरा झालेला आहे.
हं.
तोंडाने बोलत नाहीये, पाच दिवस नाही मी बोलणार नाही, त्याचा काय संबंध आहे?
हं. तर आता आपण तुमचा एखादी अनुभव सांगा मला, की तुम्ही कसा डिटेक्ट केला आणि मग तो कसा बरा झाला आणि काहीतरी तुम्ही त्याच्यात वेगळं तुम्हाला अनुभव आला.
की जेव्हा तुम्ही कार सर्व्हिसिंगला देता, तुम्ही एवढं आर एन डी करत नाही. समोरच्या त्या सर्व्हिसच्या माण सर्व्हिस सेंटरच्या माणसावरती विश्वास ठेवतात. जर
की सर्जरी नंतर काय-काय काळजी घ्यायला पाहिजे?
योग्य वेळी डॉक्टरांकडे जाणं, योग्य वेळी त्याच्या डायग्नोस्टिक टेस्ट असतील ते करून घेणं हे फार गरजेचं आहे. अगदी यंग एजमधले सुद्धा मुलं ब बघतो आम्ही, की अ, सार्कोमा झालेला आहे, मी ऑपरेट केले बाविसाव्या तेविसाव्या वर्षी आणि ते कॉलेजला जात आहेत.
अरे!
शिक्षण घेतात रेग्युलरली.
नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Brainwise with Doctor Pallavi Prasad. आणि आज आपल्याकडे आलेले आहेत स्टुडिओमध्ये Doctor Kshitij Manerikar, consultant oncologist आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन सर आहेत. सर गॅलेक्झी हॉस्पिटलला कार्यरत आहेत आणि मल्टिपल सगळे जेवढेही टर्शरी केअर सेंटर्स आहेत आपल्या पुण्यात तिथे सर कन्सल्टंट म्हणून अवेलेबल आहेत. आता आपण सर्जरीपर्यंत की सर्जरी नंतर काय काय काळजी घ्यायला पाहिजे पेशंटनी, की आता त्यांची सर्जरी झालेली आहे, कॅन्सरशी रिलेटेड झालेली आहे, मग आपण हे केली की होल सर्जरी जरी केलेली असली तरी एक बेसिक त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
माझ्या अनुभवानंतर नुसार बेसिक म्हणजे प्रत्येक पेशंटनी त्यांच्या ऑपरेटिंग सर्जनचं ऐकलं पाहिजे.
करेक्ट.
<chuckles> कारण की बऱ्याच वेळा अ, जसं ऑपरेशनच्या आधी असतं तसं ऑपरेशन नंतर सुद्धा नातेवाईक सांगितलंय मला, यांनी सांगितलंय, अंघोळ नाही करायची, टाके ओले होतात किंवा चालायचं नाही, खराब होईल, झोपून राहायचं.
<laughs> हं.
या मिसकन्सेप्शन्स असतात आणि ते कॅरी फॉरवर्ड करतात. प्रत्येकाला सांगितलं तरी. सो ॲट लीस्ट तुम्ही तुमच्या कॅन्सर ट्रीटिंग सर्जनचं ऐका, तो काय सांगतोय, कुठल्या याचं. आता कुठल्या तोंडाच्या पेशंटचं कॅन्सरचं ऑपरेशन केलेलं आहे मी, तर त्याला चालण्याचा काय संबंध आहे? काही संबंध नाही आहे.
काही संबंध नाही.
किंवा मी आतड्याचं ऑपरेशन केलेलं आहे, तो उद्या तोंडाने बोलत नाही आहे, पाच दिवस नाही मी बोलणार नाही, त्याचा काय संबंध आहे?
हं. हं.
सो जे सांगता कुठलाही सर्जन सांगत आहे ते फॉलो करा, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हो.
आज इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत आणि मी इतकं ऑपरेट करतो म्हटल्यानंतर युजुअली इव्हन आतड्यांचं ऑपरेशन झाले असेल, अन्ननलिकाचं झालेलं असेल, तरी साधारणपणे सात आठ दिवस, फार फार तर दोन आठवड्यांनंतर खाणं-पिणं आम्ही सुरू करतो.
हो रे.
मग कुठल्या ना कुठल्यातरी फॉर्ममध्ये सुरू करतो. मग भले लिक्विड असू दे, सेमी सॉलिड असू दे. मग ते तेव्हा रोल असतो हा बेसिकली नातेवाईकांचा खूप जास्त असतो.
हो.
आणि पेशंटला आपण समजू शकतो, तो फिजिकली वीक असतो, इमोशनली त्याचं वेलबिंग नसतं, सायकॉलॉजिकली थोडा हॅम्पर्ड असतो.
हो.
पण नातेवाईकांचा रोल असतो. नातेवाईकांचा रोल हा नाही आहे, की फक्त आजूबाजूला बसून राहणं त्यांच्या आणि टीव्ही लावून देणं. सो बऱ्याच वेळा पेशंट हे स्वतःचं अ, म जे असतात स्वतःच्या मनाचं काही हे करतात किंवा कोणी लोकांनी सांगितलेलं आहे.
हो. हो, हो.
सो ऐकणं हे फार गरजेचं आहे, की जे आम्ही सांगतो आणि नातेवाईकांचा रोल हा फार महत्त्वाचा असतो. आणि हे पेशंट जे असतात ते ऑपरेशननंतर सायकॉलॉजिकली, फिजिकली, इमोशनली हॅम्पर्ड असतात.
हो.
सो नातेवाईकांचा रोल खूप महत्त्वाचा असतो, की जे आम्ही सांगतो, की त्यांना हाय प्रोटीन डाएट द्यायचा आहे one point five to two gram per day किंवा व्हॉटएव्हर, की अ, आपल्या इलेक्ट्रोलाइट सगळे व्यवस्थित यायला पाहिजेत किंवा मग कोणाला सॉफ्ट डाएट द्यायचं असेल तर सॉफ्ट डाएट द्यायला पाहिजे.
हं.
आता लिव्हरचं ऑपरेशन केलेलं तर काही पर्टिक्युलर लिव्हर डाएट असतात आम्हाला, ते द्यायला पाहिजे. सो नातेवाईकांनी ते करून घेणं गरजेचं आहे. जसं लंगचं ऑपरेशन केलं तर आम्हाला स्पायरोमेट्री, काही विशिष्ट प्रकारचे व्यायाम करण्याची गरज असते. इसोफेगसचं ऑपरेशन केलेलं आहे तर ते परत फुफ्फुसामध्ये पाणी जमा होऊ नये म्हणून आम्ही व्यायाम सांगतो.
हो.
सो हे करून घेणं हे फार महत्त्वाचं असतं नातेवाईकांनी. सो ऑपरेशन नंतर त्यांचा रोल हा जास्त ॲक्टिव्ह असतो.
हो.
मग त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल वेल बीइंग आलं, की अ, सगळं व्यवस्थित आहे, उमेदी देणं, जोम जोमाने त्यांच्याकडून काही गोष्टी करून घेणं, हे फार महत्त्वाचं आहे. सो प्री ऑपमध्ये पेशंटला नुसतं फायनान्शियली सपोर्ट करणं आणि डॉक्टरपर्यंत नेण्याचा कदाचित रोल असू शकतो. ऑपरेशनमध्ये फार काही रोल नातेवाईकांचा नसतो, पण ऑपरेशन नंतर नातेवाईकांचा, मित्रमैत्रिणींचा हा खूप महत्त्वाचा रोल असतो. कारण की हा डायरेक्ट सायकोलॉजिकल वेल बीइंग हे खूप महत्त्वाचं आहे, की जो पेशंट पॉझिटिव्हली घेतो त्याची ट्रीटमेंट पण तो पुढची पॉझिटिव्हली घेतो.
करेक्ट. बरोबर.
त्याच्यामुळे त्याचं आउटकम असतात हे पण चांगले होतात डेफिनेटली.
बरोबर. तर तसं आता न्यूट्रिशनचा रोल किती आहे ह्याच्यामध्ये?
डेफिनेटली आता सध्या कुठलाही कॅन्सर आम्ही म्हटलं तर it's a multidisciplinary approach असतो. आणि मी माझ्याकडे पेशंट आल्यानंतर मी फक्त एकटं ऑपरेट करत नसतो. मी किंवा कुठलाही डॉक्टर म्हणा, ही पूर्ण टीम असते. सो त्या टीममध्ये फिजिशियन असतात, त्या टीममध्ये डायटिशियन असतात, एंडोक्रायनॉलॉजिस्ट असतो बऱ्याच वेळा, त्याच्यानंतर इंटेन्सिव्हिस्ट असतात, रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट असतात, मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट असतात, पोस्ट ऑपरेशनमध्ये फिजिओथेरपिस्ट असतात आणि या सगळ्यांचा रोल असतो आणि हे सगळे आपापल्या परी पद्धतीने त्या परी पेशंटवरती काम करत असतात.
न्यूट्रिशन वापरले आणि पर्टिक्युलर गोष्टी नाही खाल्ल्या तर कॅन्सर बरा होतो, हे कितपत खरं आहे?
खरं म्हणजे मला कुठल्याही अ, <clears throat> वादामध्ये न सापडता बऱ्याचशा गोष्टी सांगत असतात आणि अनफॉर्च्युनेटली आजही आपल्या भारतामध्ये सोशल मीडियावरती किंवा जे सेलिब्रिटी लोकं सांगतात ते जास्त चांगल्या प्रकारे लोकं ॲक्सेप्ट करतात किंवा खरं चुकीच्या गोष्टी पण चांगल्या प्रकारे ॲक्सेप्ट करतात.
हां. करेक्ट.
डॉक्टर जे सांगत असतात ते ॲक्सेप्ट नाही. असा कुठलाही कॅन्सर मला आजतागायत माहीत नाही आहे की जो पूर्णपणे न्यूट्रिशनमुळे बरा झालेला आहे.
करेक्ट.
I am repeating की बरा झालेला आहे.
हं.
न्यूट्रिशनची मदत होणं, न्यूट्रिशनच्यामुळे कुठला कॅन्सर न होण्याचे चान्सेस कमी होणं हे समजू शकतो.
हो.
पण न्यूट्रिशनमुळे नुसता कॅन्सर बरा होत नाही. त्या कॅन्सरला त्याची जी ट्रीटमेंट पाहिजे, surgery, chemotherapy, radiation, targeted therapy किंवा सगळं हे गरजेचं असतं. न्यूट्रिशनचा रोल जो असतो ऑपरेशननंतर जर आपण म्हणालो तर रिकव्हरीमध्ये असतो, की वजन वाढण्यामध्ये किंवा इम्युनिटी बूस्टअप करण्यामध्ये, किमोथेरपी चांगल्या प्रकारे सहन करण्यामध्ये. आता इम- जी लोकं किमोनो केमोथेरपी घेत असतात त्यांना काही विशिष्ट प्रकारचं आम्ही न्यूट्रिशन सांगतो, की जशी फळं फळं खायचं झालं तर ओपन फळं आम्ही नाही म्हणून सांगतो. सालाच्यातली फळं खायला पाहिजेत.
हो.
शक्यतो सगळे पदार्थ हे उकडून खायला पाहिजेत.
हं.
बॉइल्ड ज्याला म्हणतो, ओपन काही खाऊ नये, कच्ची काही खाऊ नयेत, कारण की त्यांची इम्युनिटी कमी असते.
हो.
किमोथेरपी सुरू असताना रोगप्रतिकारक क्षमता ऑलरेडी कमी झालेली असते. त्याच्यामुळे तुम्हाला अ, लाखो प्रकारच्या बॅक्टेरिया, व्हायरल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात.
हो.
तर न्यूट्रिशनचा रोल तिकडे येतो. किंवा ऑपरेशनच्या आधी आपण बोलायचं झालं तर डेफिनेटली कुठल्या पेशंटला कॅन्सर काय प्रकारचं न्यूट्रिशन घेतल्यामुळे कमी होऊ शकतो, हे आपण सांगू शकतो, की बाबा हा आहार घेतला तर तुमचं या कॅन्सरचं प्रमाण कमी होईल किंवा हा आहार घेतला तर वाढणे आहे. पण पूर्णपणे एक्झॅक्टली
एकूण काय तर लोकं आणि पेशंट अ, डॉक्टरचं सोडून बाकी सगळ्यांचं ऐकतात <chuckles> या बाबतीत.
एक्झॅक्टली असा कुठलाही कॅन्सर नाहीये जो पूर्णपणे न्यूट्रिशनमुळे नुसता बरा होतो.
होतो. करेक्ट. तर आता आपण तुमचा एखादी अनुभव सांगा मला, की तुम्ही कसा डिटेक्ट केला आणि मग तो कसा बरा झाला आणि काहीतरी तुम्ही त्याच्यात वेगळं तुम्हाला अनुभव आला?
तसे ॲक्चुअली दररोजच अनुभव वेगळे येत असतात.
हो.
प्रत्येक इतके पेशंट आम्ही ऑपरेट करतो. पण काही गोष्टी, काही पेशंट असतात ते तुमच्या मनाला फार अ, हे करतात. आता रिसेंटली एक अ, पाच सहा महिन्यापूर्वी एक सहा वर्षाची मुलगी माझ्याकडे अ, हे केली होती. इनफॅक्ट अ, माझ्याच बिल्डिंगमध्ये एक अ, माझे एक स्नेही आहेत. त्यांना त्यांच्या कुठल्यातरी दूरच्या मित्रांनी काहीतरी सांगितलं, की असं-असं सहा वर्षाचा म्हणजे पेरिफेरीमध्ये पुण्याचे पेशंट नव्हता. पुण्यापासून एक तीनशे चारशे किलोमीटर पेरिफेरीमध्ये, की तिच्या मानेवरती छोटीशी गाठ वाटत आहे. तर अ, कोणी डॉक्टर आहे का? म्हणून ते माझ्याकडे आले आणि अ, अगदी सहा वर्षाची मुलगी होती. म्हणजे सहा वर्ष पण पूर्ण नव्हते तिचे. आणि अ, तिचं सगळं डायग्नोसिस केल्यानंतर लक्षात आलं, की तो थायरॉईड कॅन्सर आहे. सो पहिली गोष्ट म्हणजे या वयामध्ये थायरॉईड कॅन्सर हे एवढं कॉमन नाही.
हो, हो. खूपच रेअर.
आणि त्याच्यामध्ये जेव्हा या मुलीचं डायग्नोसिस झालं, म्हणजे सगळ्या स्कॅन मी केल्या, त्या स्कॅनमध्ये असं आढळून आलं, की अ, निदानाच्या वेळीसच हा कॅन्सर बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी पसरलेला होता.
अरे बापरे!
म्हणजे at the time of uh, diagnosis itself की हा कॅन्सर दोन्ही साईडच्या फुफ्फुसामध्ये पसरलेला होता, जे अजून रेअर आहे.
हो.
आणि अ, अशा पेशंटमध्ये ऑपरेशन करणं, कारण की paediatric altogether paediatric cancer surgery करणारे लोकंसुद्धा वेगळे असतात किंवा पीडियाट्रिक सर्जरी ही वेगळी फील्ड आहे. पण कॅन्सर म्हटल्यानंतर बरेचसे कॅन्सर हे बाय डिफॉल्ट आम्ही कॅन्सर सर्जनच ऑपरेट करतो बऱ्याच वेळा.
हो.
सो एक तर थायरॉईड कॅन्सर, एक तर या वयामध्ये, इतक्या लहान वयामध्ये, म्हणजे हार्डली पाचशे चारशे केसेस असतील भारतामध्ये इतक्या लहान वयात त्या प्रकारचा पर्टिक्युलर कॅन्सर जो आहे आणि तो इतक्या एक्सटेन्सिव्ह पसरलेला.
हो.
आणि अ, मुलीचे वडील घेऊन आलेले होते. म्हणजे जसं आपण टिपिकल असतात, की ॲट अ टाईम सगळे सगळ्या नातेवाईकांमध्ये मुली मुलगी असून सुद्धा आईला घेऊ घेत घेऊन येता आलेलं नव्हतं. कारण की घरी कोणतरी दुसरा मुलीचा भाऊ आहे, त्याचं कोण बघणार?
हो. हो.
सो वडील आलेले होते. वडिलांबरोबर त्यांची मावशी आणि हे सगळे होते आणि अ, ते बाकी फॅमिली जरी अशिक्षित असली तरी ते त्यांची उमेद पूर्ण होती, की जे तुम्ही कराल आम्हाला पूर्ण करायचं आहे मुलीकरता. म्हणजे एक तर तो मला जास्त कॉन्फिडन्स त्यांनी दिला, की की मुलगी आहे आणि मुलीचे करता वडील एवढे एवढे हे करतायत.
हो.
आणि मग आम्ही अ, ऑपरेशन केलं. ऑपरेशनच्या नंतर सुद्धा स्टार्टिंगचा जो पिरियड होता तो थोडाफार अ, ज्याला म्हणतो आय-सी पिरियड होता.
हो.
कारण की एक तर लहान वयांमध्ये सगळे स्ट्रक्चर वेगळे असतात. ज्या नसा नॉर्मल आपल्याला दोन मिलीमीटरच्या दिसतात त्यांच्यामध्ये पॉइंट फाय मिलीमीटरच्या असतात.
अरे वाह!
सो ऑपरेशन नंतर कॅल्शियम कमी होतं आणि मला पूर्ण थायरॉइड काढायला लागलं त्याचं.
हो.
थायरॉइडबरोबर आम्ही पॅराथायरॉइड वाचवतो, पण त्या दोन्ही साईडच्या पॅराथायरॉइडमध्ये पण कॅन्सर होता म्हणून ते काढायला लागलं. सो कॅल्शियम कमी जास्त होणं, कॅल्शियम कमी जास्त झाल्यामुळे त्याचं कॅल्शियमचे जे अ, परिणाम असतात, की हा हाताच्या पायाच्यामध्ये मुंग्या येणं किंवा बोटं वाकडी होणं, टिपिकल कॅल्शियम कमी झाल्यामुळे तो पिरियड होता. पण फॉर्च्युनेटली हे सगळं झाल्यानंतर एक सात आठ दिवसानंतर पेशंट व्यवस्थित होता. अ, ऑपरेशन अगदी डिस्चार्ज होईपर्यंत ती माझ्याशी एकही अ, एकही शब्द माझ्याशी बोलत नव्हती, कारण तिच्या डोक्यात हेच होतं, की हा डॉक्टर आहे, हा माझं ऑपरेशन करतो की आणि माझं ऑपरेशन केलेलं आहे.
हां. कळतं. केलेलं आहे.
त्याच्यामध्ये ती माझ्याशी एकही शब्द बोलत नव्हती. बाकी हॉस्पिटलमध्ये सगळ्यांची ती लाडकी झालेली होती.
हां.
अगदी म्हणजे आयसीयूच्या स्टाफपासून ती सगळ्यांशी बोलायची, पण माझ्याशी बोलत नव्हती.
हां.
ती माझ्याशी स्वतःहून तिने पहिला शब्द तिचा हा फर्स्ट फॉलोअपला साधारणपणे दोन आठवडे, तीन आठवड्यानंतर जेव्हा आली, तेव्हा ती फर्स्ट शब्द माझ्याशी बोलली. जे मला आठवतंय, की अ, मी आता व्यवस्थित आहे किंवा काय. आता सहा महिने झाले, तिची पुढची ट्रीटमेंटसुद्धा बऱ्यापैकी व्यवस्थित चालू आहे. आणि it is a satisfactory की अ, जेव्हा असं तिचे आई आई-वडीलसुद्धा पूर्ण एक्झॅक्टली.
इतक्या लहान वयात आपण तिला वाचवू शकलो, सक्सेसफुली तिचं ऑपरेशन करू शकलो आणि ती आता तिचं पुढचं आयुष्य अ, व्यवस्थित जगू शकते.
करेक्ट. येस. आणि म्हणजे याच्यामध्येच मी आणि माझी पूर्ण गॅलेक्सी केअर हॉस्पिटल जिथे हिचं ऑपरेशन झालं, आमची पूर्ण गॅलेक्सीची टीम झाली. म्हणजे अ, माझे मेंटॉर डॉक्टर पुणतांबेकर सर आहेत किंवा आमच्या इकडे आमचा आयसीयूचा स्टाफ झाला, माझे कलीग्स झाले, आमचा हे पूर्ण टीमचा हे होता. कारण की एक माणूस कधी कुठल्या पेशंटला ऑपरेट करत नसतो.
हो, हो.
म्हणजे हे जे सक्सेस स्टोरी आहे ही माझी एकट्याची नाही आहे, आमच्या पूर्ण टीमची आहे, आमच्या पूर्ण हॉस्पिटलचं आहे.
बरोबर. टीमची आहे.
इंटेन्सिव्हिस्ट असतात जे बघत होते. कॅल्शियम कमी झाल्यानंतर एंडोक्रिनॉलॉजिस्ट होती. पीडियाट्रिक एंडोक्र एंडोक्रिनॉलॉजिस्ट हे पुण्यामध्ये आठ दहा लोकं असतील.
हो.
सो डॉक्टर साजिली मेहता हे पु- अ, त्यांना आम्हाला इंटरव्हेन करायला लागलं. त्यांनी या पे पेशंटला बघितलं. अ, त्याच्यानंतर त्यांचं पुढचं रेडिओ ॲक्टिव्ह आयोडीन ज्याला या ज्या प्रकारच्या कॅन्सरमध्ये द्यायला लागतात त्याच्याकरता प्रत्येक ठिकाणी अ, वय कमी असल्यामुळे सगळ्या गोष्टी वेगळ्या होतात. सो जे रुटीनमध्ये फॉर एक्झाम्पल आपण शंभरचा डोस देतो, तो याला मुलीला दहाचा डोस द्यायला लागत होता.
हो.
आयोडीनचा डोस पण जो देतो आपण वर एकदाच द्यायला लागतो, तो तिला दर एक एक वर्षानंतर प्लॅन केलेला आहे. सो प्रत्येक गोष्टीमध्ये अ, हे आहेत.
तुम्हाला सगळं मोजमाप करून प्रॉपर तिचं वयाचं हे करून.
सगळं म्हणजे मला आणि प्रत्येक म्हणजे न्यूक्लिअर मेडिसिनचे डॉक्टर्स म्हणा, त्या सगळ्यांनाच अ, हा डोस आणि हे सगळं मुळ हे करून करायला लागलं आहे आणि अजून तरी पेशंट एकदम व्यवस्थित आहे.
हो.
सो योग्य वेळी आणि कधी-कधी जे पर्टिक्युलर या पेशंटच्या बाबतीत सांगायचं जे मला एक आहे, की लहान मुलगी आहे म्हणून नाही, पण बऱ्याच वेळा गा हे जे विलेजचे पेशंट असतात रुरल एरियातले, हे बऱ्याच वेळा एक कुठल्या डॉक्टरवरती विश्वास ठेवल्यानंतर शंभर टक्के विश्वास ठेवतात आणि ते अ, त्याच्या दृष्टीने करतात, जे खूप सॅटिस्फाईंग आणि खूप जास्त चांगलं असतं.
हो. चॅट जीपीटी आणि Google वापरत नाहीत.
एक्झॅक्टली. कारण की मला माझ्याकडे आल्यानंतर कुठल्याही पेशंटनी जर Google केलेलं असेल, तर मला राग येत नसतो.
<chuckles>
पण तुम्ही त्या Googleवरून जर चार ओपिनियन घेत बसलात, मी माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला सांगतो, की प्रत्येकाचा नैतिक अधिकार आहे, की तुम्ही दोन ओपिनियन घ्या, सेकंड ओपिनियन घ्या. पण तुम्ही सेकंड ओपिनियन तोपर्यंत घेत राहता, जोपर्यंत समोरचा डॉक्टर जे तुम्हाला ऐकायचं ते सांगत नाही. एक डॉक्टर झाला, दोन झाला, तीन झाला, चार झाला, की त्याला तुम्हाला समोरच्या डॉक्टरनी सांगितलं पाहिजे, की नाही तुला कॅन्सर नाहीये किंवा किमो नाही घे लागणार आहे.
हां.
असं नाही होणार आहे. तुम्ही दोन ओपिनियन घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं, की हे दोन डॉक्टर जे आहेत ते आपल्याला एकाच अ, दिशेचं सांगतायत का ईस्ट वेस्ट सांगतायत.
नाही होत. हो.
तर कोणी ईस्ट वेस्ट अपोझिट डायरेक्शनचं सांगितलं, डेफिनेटली तुम्हाला तिसरं हे लागेल.
करेक्ट.
सो जेव्हा हे अशा प्रकारचे पेशंट येतात आणि जे तुमच्यावरती अगदी निरागसपणे पूर्ण विश्वास ठेवतात आणि तुम्ही अ, पूर्ण टीम म्हणून जेव्हा त्याला हे करता, डेफिनेटली खूप सॅटिस्फाईंग असतं.
खूप सारं. आता चॅट जीपीटी आणि Googleचा प्रॉब्लेम असा आहे, वापरायला हरकत नाहीये, पण त्याचा अविश्वास नाही दाखवला पाहिजे. हे आपलं म्हणणं आहे, की तुम्ही ते वाचा, प्रश्न विचारा पाहिजे तेवढे, तुमचं सॅटिस्फाय होईपर्यंत तुम्ही प्रश्न विचारा, पण त्याच्यामुळे अविश्वास निर्माण करू नका.
बरोबर.
एवढंच आपलं म्हणणं आहे.
सिंपल आहे. आता ते मी पण जेव्हा सांगतो, आता मी जेव्हा माझी गाडी सर्व्हिसिंगला देतो, तर मी गाडीच्या सर्व्हिसिंगच्या माणूस माणुसकाला सांगतो, तेव्हा मी त्याला माझं Googleचं नॉलेज नाही झाडायला जात.
हो. हां.
कारण की माझं ते फील्ड नाहीये.
हो.
तर लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, की जेव्हा तुम्ही कार सर्व्हिसिंगला देता, तुम्ही एवढं आर एन डी करत नाही. समोरच्या त्या सर्व्हिसच्या माणस सर्व्हिस सेंटरच्या माणसावरती विश्वास ठेवतात. जर कुठलाही डॉक्टर, मग कोणीही डॉक्टर असू दे, जेव्हा तो सांगतोय त्यांनी वयाचे अ, आयुष्यातले आपले आठ, दहा, बारा, पंधरा वर्ष शिकण्यामध्ये आणि उरलेले पुढचे एवढे वर्ष आम्ही प्रॅक्टिसमध्ये दिवस-रात्र घालत असतो. तर डेफिनेटली तुमच्यापेक्षा जास्त नॉलेज आणि Googleमधून नॉलेज आम्हाला मिळालेलं नाहीये.
नक्कीच. नक्की. तुम्ही प्रश्न विचारू शकता, तुमच्या शंका तुम्ही निरसन करून घेऊ शकता, पण तुम्ही डाउट नाही घ्यायला पाहिजे.
Google किंवा कुठलंही for that matter. Correct. Exactly.
याचा मोरल तेवढाच असला पाहिजे तुमचा.
Yes, yes.
आता ह्याचा कसं आपण बोलतो, की नातेवाईकांचा एवढा रोल असतो. कॅन्सर म्हटला, की आधीच अ, अर्धी शक्ती तुमची अ, जाते. आपल्याला कॅन्सर झालाय हे एक्सेप्ट व्हायला पण वेळ लागतो. तर ह्याच्यामध्ये मेंटल हेल्थ किती इम्पोर्टंट आहे आणि ती कशी त्यांनी त्याला कोप अप व्हायला पाहिजे?
मेंटल हेल्थ हे खूप इम्पोर्टंट आहे.
हो.
इनफॅक्ट वेस्टर्न कंट्रीजमध्ये कुठल्याही कॅन्सर पेशंटच्या टीममध्ये एक अ, कॅन्सर सायकॉलॉजिस्ट ज्याला म्हणतो ते असताच.
हं.
आपल्या इकडे काही हॉस्पिटलमध्ये आहे, काही ठिकाणी नाही आहे, काही सिटीजमध्ये आहे. पण खूप मेंटल वेल बीइंग खूप आहे. कारण की जेवढा पेशंट पॉझिटिव्ह असतो, तेवढे तो ट्रीटमेंट पॉझिटिव्हली ॲक्सेप्ट करतो.
हो.
तेवढे त्याचे आउटकम जास्त चांगले असतात आणि पेशंट तेव्हाच पॉझिटिव्ह राहील जेव्हा त्याचं सराउंडिंग इकोसिस्टम ज्याला म्हणतो, जेव्हा पॉझिटिव्ह असतील. मग त्याच्यात सगळे आले.
बरोबर.
It starts from myself म्हणजे डॉक्टरपासून. जर डॉक्टरच जर अ, घाबरवणारा असेल, आता खूप थिन लाईन आहे याच्यामध्ये, म्हणजे एक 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 रेष आहे, की या साइडला गेल्यानंतर तुम्ही अ, पॉझिटिव्हिटी देता आणि या साईडला आल्यानंतर निगेटिव्ह देता.
हो. हो.
अ, एक सत्यस्थिती पेशंटला, नातेवाईकांना सांगणं फार गरजेचं असतं, की त्याचा आजाराचं स्वरूप काय आहे, त्याचा आउटकम कसा येणार आहे, प्रोग्नोसिस काय, त्याला काय-काय लागणार आहे आणि हे सांगणं गरजेचं आहे. कोणालाही अंधारात ठेवून काही करून आपल्याला मिळत नसतं आणि उपयोग नसतो. पण ॲट the same time जर तुम्ही ते जे आम्ही टेक्स्टबुकमध्ये वाचलेलं आहे तेवढ्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगितल्या पेशंटला, की काय-काय कॉम्प्लिकेशन होऊ शकतात आणि काय होणार आहे आणि रेडिएशन कसं लागणार आहे आणि मग रेडिएशनचा त्रास कसा होणार, किमोचा त्रास कसा होणार, सर्जरीचा त्रास कसा होणार, अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या, तर तो पेशंट डेफिनेटली खचून जाईल.
हो.
त्याच्यातल्या नेमक्या गोष्टी त्याला सांगणं गरजेचं आहे. त्याच्यातून पॉझिटिव्हिटी देणं गरजेचं आहे आणि आम्ही ॲज अ टीम आणि त्याचे नातेवाईक, जर नातेवाईक पॉझिटिव्ह नसतील तर डेफिनेटली ते अ, पॉझिटिव्हिटी ही ट्रान्सलेट नाही करू शकणार त्याच्या पेशंटमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये.
नाही करू शकत.
पेशंट जेवढे ॲक्सेप्टिंग असतात, ॲक्सेप्टिंग तेव्हाच असू शकतील जेव्हा ते पॉझिटिव्ह असतात.
हो.
सो मेंटल वेल बीइंग, आता कितीतरी पेशंट मी बघतो, बऱ्याच वेळा मला स्वतःला ॲक्चुअली प्रश्न पडतो, की हा पेशंट जो माझ्याकडे आहे, ज्याला रिकरन्स, मी कॅन्सर परत आलेला आहे दोन वर्ष तीन वर्षानंतर, असे दोन तीन रिकरन्स नंतर पण मा-, काही पेशंट आहेत जे माझ्याकडे आजही येत आहेत, पण त्यांची उमेद बघून मी मला स्वतःलाच हैराण होतं की मी की एवढी पॉझिटिव्हिटी, मी जस्ट फक्त सांगतो की हॅट्स ऑफ टू you, कारण की ती पॉझिटिव्हिटी आहे कदाचित म्हणूनच ते आज दोन वर्ष तीन वर्ष चार वर्षांनंतर परत आजार येऊन सुद्धा त्याच आहे की नाही आम्ही, अ, नाही आम्ही, अ, करतोय.
हो. करू.
जो मला एक एक मला एक आठवतं की माझ्याकडे एक बहात्तर वर्षाची <clears throat> एक चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, बहात्तर वर्षाची एक फिमेल होती, अ, ऑप-, ब्रेस्ट कॅन्सर ऑपरेटेड केलेला होता मी त्यांचा आणि, अ, ऑपरेशन व्यवस्थित झालं होतं, त्यांना किमोची गरज होती, डिसीजच्या प्रमाणे त्यांना बऱ्यापैकी सहा ते आठ सायकल किमो लागणार होता आणि right from the day one of the chemo cycle त्यांना त्रास व्हायचा आणि प्रत्येक किमोची सायकल आणि किमोची सायकल झाल्यानंतर एक पाच ते सहा दिवसांनी परत रिॲडमिशन किमोच्या साईड इफेक्टमुळे, असा कार्यक्रम हा दोन तीन सायकल व्हायला लागला.
करायचंच आहे. हो.
मग तीन सायकल नंतर मीच एवढा हैराण झालो, मी आय आम्ही मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट आणि आम्ही डिस्कस केलं की ह्याला दुसरी काय देता येईल का, त्यांना सेकंड लाईनची किमोथेरपी दिली, त्याचा पण त्यांना त्रास होत होता, रक्ताचे डब्ल्यू बी सी काउंट आणि प्लेटलेट्स कमी व्हायच्या. पण पेशंटनी मला कधीही हुकाचू नाही केलं. पेशंटचे नातेवाईक आम्हाला म्हणायला लागले की नको आपण बंद करायची का किमो. मी स्वतः विचार करत होतो की काय करायचं, मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट म्हणत होते, पण पेशंट इतका स्ट्रॉंग होता, तो म्हणायचा काय हरकत नाही, जोपर्यंत मला सर काही नाही, तू हे गरजेचं आहे ना, ऑपरेशन पण व्यवस्थित झाले, हे पण मी घेणार, काही हरकत नाही.
हं. हो.
बहात्तराव्या वर्षी त्या बाईनी अशा प्रकारे पुन्हा सहा किमो व्यवस्थित घेतल्या. आज साधारणपणे चौथं वर्ष सुरू आहे. She is disease free, cancer free आहेत त्या.
अरे वाह!
सो अशा बऱ्याच वेळा आम्हाला एवढे पॉझिटिव्हिटी खूप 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 गरजेचं आहे.
ट्रीटमेंटकडे पॉझिटिव्ह बघणं खूप गरजेचं आहे.
आणि अशा बऱ्याच वेळा डे टू डे लाईफमध्ये आम्हाला बरेचसे पेशंट दिसतात की जे, अ, त्यांचे वय सोडून, म्हणजे अगदी यंग एजमधले सुद्धा मुलं ब-, बघतो आम्ही की, अ, सार्कोमा झालेला आहे, मी ऑपरेट केले बावीसाव्या तेविसाव्या वर्षी आणि ते कॉलेजला जात आहेत, शिक्षण घेतात रेग्युलरली, मध्ये येऊन ॲडमिट होतात, किमो घेतात, रेडिएशन घेतात, परत जातात.
अरे वाह!
किंवा जसं मी हे बहात्तर वर्षाचं बाईंचं सांगितलं, असे जे आहेत ते आम्हाला पण पॉझिटिव्हिटी देतात. सो तशीच पॉझिटिव्हिटी नातेवाईकांना आणि या पेशंटमध्ये असेल तर त्याचा डेफिनेटली त्यांच्या मेंटल वेल बिईंग आणि ओव्हरऑल रिकव्हरीमध्ये प्रचंड आणि प्रचंड त्याचा करेक्ट.
एक्सेप्टन्स जेवढ्या लवकर येईल तेवढ्या लवकर तुमची will power वाढेल आणि तेवढ्या लवकर तुम्हाला तसे रिझल्ट दिसतील आणि नक्की दिसू शकतील.
शंभर टक्के.
तर त्यांनी पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे.
येस. खूप गरजेचं आहे.
एक मेसेज माझ्या ऑडियन्सला as a G I cancer specialist म्हणून तुम्ही काय त्यांना सांगाल?
मी अ, हेच सांगू इच्छितो की अ, कुठलेही सिम्प्टम असू देत, शरीरामध्ये आपलं देवाने अशी सिस्टीम बनवलेली आहे की जी अनलेस अँड अंटील खूपच जास्त बिघाड होईपर्यंत काही व्यवस्थित चालत असते. सो कुठलाही अशी गोष्ट असेल जी तुम्हाला कंटिन्युअस दोन ते तीन आठवडे ज्याचा त्रास होतो आहे, उलट्या होणं अ, किंवा लूज मोशन होणं, खाणं न जाणं, पोटात दुखणं, कुठल्याही या सिम्प्टमकडे अ- अजिबात दुर्लक्ष करू नका.
हो.
ॲटलिस्ट कुठल्यातरी डायरेक्टली cancer स्पेशलिस्ट नाही तरी ॲटलिस्ट स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जावा, त्यांना दाखवा, स्वतःचं डायग्नोसिस करून घ्या आणि योग्य वेळी जर डायग्नोसिस झाला कॅन्सरचा तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कॅन्सरची ट्रीटमेंट ही पूर्णपणे घ्या. बऱ्याच लोकांना मिसकन्सेप्शन असतात, कॅन्सर सर्जरी करून घेतात आणि मग किमो आणि रेडिएशन घेत नाहीत. असं करू नका.
हो.
सर्जरी, किमो, रेडिएशन हे जर तिन्ही लागणार असेल तर हे तिन्ही घेतल्यानंतरच तुमचं कॅन्सरचं प्रोटेक्शन जे आहे ते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के असतं. दहा ते पंधरा टक्के हे आपल्या नशिबावरती आहे.
करेक्ट.
पण ते पूर्ण ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे. अर्धवट करून उपयोग नसतो. तिसरी गोष्ट, फॉलोअप हा फार महत्त्वाचा आहे. कुठल्याही डॉक्टरकडे म्हणजे कॅन्सर झाला, ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर फॉलोअप हा तेवढाच महत्त्वाचा आहे. योग्य वेळी डॉक्टरांकडे जाणं, योग्य वेळी त्याच्या डायग्नोस्टिक टेस्ट असतील ते करून घेणं हे फार गरजेचं आहे. आणि चौथी आणि शेवटची गोष्ट, जेव्हा जेव्हा पॉसिबल आहे रुटीन हेल्थ चेकअप किंवा ज्या ज्या कॅन्सरसाठी at least breast, lung, ovary, अ, अ, त्याच्यानंतर आपले प्रॉस्टेट कॅन्सर, कोलोरेक्टल कॅन्सर ज्याच्याकरता स्क्रीनिंग्ज अवेलेबल आहेत त्या टेस्ट करून घेणं हे खूप गरजेचं आहे. ॲटलिस्ट त्या स्क्रीनिंग केल्याने तुमच्या आयुष्यामधले कॅन्सर होण्याचे चान्सेस असतील ते कमी होतात. कॅन्सर लवकर स्टेजमध्ये डायग्नोसिस होतो आणि त्याचं ट्रीटमेंट जे असतं ते जास्त चांगल्या प्रकारे हे असतं. सो कुठे ना कुठेतरी अ, आ- आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिघडलेलं आहे हे समजून घेऊन योग्य त्या डॉक्टरकडे योग्य वेळी गेलात तर ट्रीटमेंट योग्य प्रकारे मिळून तुम्ही बरे होऊ शकता. हे मी या पॉडकास्टमधून सांगू इच्छितो.
खूपच छान सांगितलं. म्हणजे तुम्हाला शरीराचा कॅन्सर बरा करायचा असेल तर मनातला आणि डाऊटचा कॅन्सर लवकरात लवकर तुम्ही घालवला पाहिजे, तर तुमचा शरीरातला कॅन्सर लवकर जाऊ शकतो.
शंभर टक्के. येस, शंभर टक्के.
खूपच छान तुम्ही आम्हाला साध्या शब्दात कॅन्सरबद्दल, जी आय कॅन्सरबद्दल आणि का होतो, कसा बरा होतो, आता काय अवेलेबल आहे, कशा प्रकारच्या सर्जरी होतात, हे सगळं थोडक्यात सांगितलं. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील सरांना तर खाली कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद sir.
Thank you.